राज्य शासनाच्या आदेशानुसार महसूल सप्ताह 2025 अंतर्गत निफाड तालुक्यात 33 युवक युवतींची महसूल दूत म्हणून निवड करण्यात आली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या या उपक्रमाला युवा प्रतिसाद लाभला असून तहसील कार्यालयात महसूल दूतांचे स्वागत करून त्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात आले. महसूल दूत या माध्यमातून महसूल विभागाच्या विविध सेवा योजनांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. निवड झालेल्या दूतांना डिजिटल क्रॉप सर्वे, ई फेरफार, ऑनलाईन दाखले, शिष्यवृत्ती योजना, नोकरीसाठी लागणारी कागदपत्रे अशा विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. महसूल दूत हे केवळ माहिती देणारे प्रतिनिधी नसून प्रशासन आणि समाज यामधील सेतू ठरणार आहेत. हा उपक्रम इतर तालुक्यांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. दरम्यान, महसूल दूत ही संकल्पना केवळ माहिती पोहोचवण्यासाठी नसून विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, सामाजिक जाण आणि कार्यक्षमतेचा विकास व्हावा यासाठी राबविली जात आहे. महसूल विभाग आणि तरुणाई यांच्यातील ही नवी बांधिलकी आहे, अशी प्रतिक्रिया उपविभागीय अधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांनी यावेळी दिली. तसेच महसूल दूत उपक्रमामुळे महसूल विभागाच्या सेवा व विविध शासकीय योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवून लोकसहभाग वाढविण्यास मदत होणार आहे. निफाड तालुक्यात 33 जणांची महसूल दूत म्हणून निवड करण्यात आली आहे, असे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी सांगितले. Baswant, NH 3 Digital, Niphad.